नमस्कार, Tejashree's cookingमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या सगळ्यांच्या लाडक्या गणपती बाप्पाचा आवडता प्रसाद म्हणजे मोदक. तर आज आपण बनवणार आहोत एका नारळाचे उकडीचे मोदक, तेही उकड न काढता, कळ्या पाडायचं झंझट न घेता एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होतील आणि जे दिसायला पांढरे शुभ्र असतीलच पण खायला देखील लोण्यासारखे मऊसूत असतील. चला तर मग सुरुवात करूयात. येथे मी एक नारळ घेतलेला आहे. हा नारळ तुम्ही खोवून घ्या किंवा खिसणीने खिसून घ्या किंवा मग मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने करून घ्या. मी हे खोबरे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. आता हा जो खोबऱ्याचा किस आहे तो ज्या भांड्यामध्ये मावेल अशा भांड्यामध्ये घ्यायचं. मग तुम्ही वाटी घ्या, पेला घ्या किंवा दुसरं कोणतंही भांडं घेऊ शकता, कारण त्याच भांड्याने आपण बाकीचे सर्व साहित्य घेणार आहोत. आता कढई गॅसवरती गरम करायला ठेवूयात आणि एक चमचा तूप घालूयात आणि जो आपला खोबऱ्याचा किस आहे तो घालूयात आणि मीडियम गॅसवर एक अर्धा मिनटं भाजून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये गूळ घालूयात. तर ज्या वाटीने आपण खोबऱ्याचा किस घेतलेला त्या वाटीने अर्धे वाटी गूळ घालूयात. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. एवढं लक्षात ठेवा की आपल्याला गूळ खोबरे जास्त वेळ शिजवायचं नाहीये, फक्त दोन्ही मिक्स होईल एवढाच वेळ शिजवायचा. नाहीतर जास्त वेळ शिजवला तर काय होईल, आपलं सारण आहे ना ते खूप एकदम कठीण होईल आणि असं दातात चघळतासुद्धा दे येणार नाही, एवढं कठीण होईल. त्यामुळे थोडं ओलसरच असं आपलं हे सारण ठेवायचं. हे बघा दोन्ही मिक्स झालेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी आपलं सारण तयार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक मोठं वाटी खसखस घालूयात आणि एक अर्धा मिनिट भाजून घेऊयात. तुम्ही आधीच भाजलेलं खसखस ह्याच्यामध्ये घालून मिक्स केलं तरी देखील चालेल. खसखस भाजून झालं की गॅस बंद करूयात आणि आता ह्याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. हे बघा आपलं सारण रेडी आहे. हे जे सारण आहे ते आपण एक आठवडाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. आता आपण उकड बनवूयात. तर उकड बनवण्यासाठी ज्या वाटीने आपण खोबऱ्याचा खीस घेतलेला त्याच वाटीने एक वाटी तांदळाचे पीठ घ्यायचं आहे. हे पीठ आपण दुसऱ्या एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. आता दुसरं एक पातेलं घेऊयात आणि ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलेलं त्या वाटीने अर्धी वाटी पाणी घालूयात आणि अर्धी वाटी दूध घालूयात. तुम्हाला दूध नसेल घालायचं तर दुधाजागी पाणी घातलं तरी देखील चालेल. आणि एक चमचा तूप घालूयात आणि हे गॅसवरती गरम करायला ठेवूयात. आपल्याला खूप दूध शिजवून घ्यायचं नाही आहे, फक्त दूध आपल्याला कडक करून घ्यायचं आहे. हे बघा, दुधाला अशी छान उकळी आली की गॅस बंद करून घेऊयात. आता हे दूध आणि पाणी कडक असतानाच पिठामध्ये ओतून घ्यायचं आणि चमच्यानी मिक्स करून घ्यायचं. पटकन मिक्स करून घ्यायचं, खूप वेळ नाही लावायचं. हे बघा, व्यवस्थित छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याला झाकण लावून पंधरा मिनिटं ठेवून देऊयात. हे एका पद्धतीने उकड काढल्यासारखंच आहे. पंधरा मिनिटे झालेली आहेत. हे बघा, पीठ छान असं मुरलेलं आहे. आता हे पीठ आपण दुसऱ्या एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेऊयात. तसं बघायला गेलं तर ही उकडच आहे. हे उकड अजून खूप कडक असते, त्यामुळे काय करायचं, एक वाटी किंवा पेला घ्यायचं आणि त्याच्याने पीठ सैल करून घ्यायचं की जेणेकरून गुठळ्या वगैरे झाल्या असतील तर ते देखील फुटतात आणि पीठ थोडंसं थंड देखील होतं. आता हाताने कणिक असं छान असं मळून घ्यायचं. जर कणिक मळताना खूप कोरडं वाटत असेल तर हाताला थोडंसं थंड पाणी लावून घ्यायचं. एक दोन मिनिट हे कणिक मळून घ्यायचं. जेवढं छान तुम्ही ही उकड मळाल ना तेवढे छान मऊसूत आपले मोदक बनतात. हे बघा, कणिक मळून तयार आहे. आता ह्याला एक चमचा तूप लावूयात. तुपामुळे काय होतं, मोदकाला एक शायनिंग चकाकी येते, त्यामुळे तूप घालून आणि एक मिनिटभर छान असं मळून घ्यायचं. आता हे कणिक म्हणजेच उकड तयार आहे. पण हे उकड मोदक बनवण्यासाठी तयार आहे की नाही कसं ओळखणार, तर हातामध्ये एक छोटासा गोळा घेऊन थोडंसं मळून घ्यायचं आणि दोन्ही हाताने त्याची पारी बनवून घ्यायची. जर ही पारी बनवताना चिरत नसेल किंवा फाटत नसेल तर समजा की आपली उकड पूर्णपणे परफेक्ट आहे. आणि जर चिरत असेल किंवा फाटत असेल तर आणखीन थोडे मळून घ्यायचं. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. तर मोदक आपण पाकळी न पाडता बनवणार आहोत, तर काय करायचं, साच्याने बनवायचं. हे बघा, अशा पद्धतीने लहान मोठे साचे आपल्याला बाजारामध्ये मिळतात. मी ह्या मोठ्या साच्यामध्ये मोदक बनवणार आहोत. आता आपण साच्याला तूप लावून घेऊयात आणि बंद करून घेऊयात. आता आपण कणकेचा गोळा घेऊयात, साधारण पेढ्यापेक्षा थोडासा मोठा आणि लाडूपेक्षा लहान असा, आणि तो हातामध्ये मळून घेऊयात. अशा प्रकारे लांबट असा मळून घ्यायचा, म्हणजे आपल्याला साच्यामध्ये व्यवस्थित घालता येईल.
दाबून असा भरायचा आणि मध्ये बोट घालून साईडनी प्रेस करून घ्यायचं. थोडंसं ताकद लावून दाबायचं, नाहीतर जाड होईल. आपल्याला पण पातळ लेअर हवा आहे. दाबताना आतील कणिक बाहेर येतं, येऊ दे, काही हरकत नाही. छान असं व्यवस्थित कणिक सगळीकडे बसायला हवं. आता आपण सारण घेऊया आणि त्याच्यामध्ये घालूयात. जेवढं सारण मावेल तेवढंच घालायचं. जर जास्ती बाहेर येत असेल तर ते काढून घ्यायचं आणि खालची बाजू जे बाहेर आलेलं कणिक होतं ते घालून पॅक करून घेऊयात. हे बघा, मोदक बनलेलं आहे. आता आपण काढून बघूयात कसं बनलेलं आहे. हे बघा, किती सुंदर छान असे आपले मोदक बनलेले आहेत. झटपट असे हे बनतात. तुम्हाला जर कळ्या पाडून बनवता येत असेल तर तुम्ही कळ्या पाडून बनवा, चालेल. पण तुमच्याकडे वेळ खूप कमी असेल आणि तुम्हाला झटपट असे मोदक बनवायचे असतील तर अशा पद्धतीने साच्यानेच बनवा. आणि नवीन शिकणाऱ्यांना तर हा एकदम सोपा पर्याय आहे. अशा पद्धतीने बाकीचे सर्व मोदक बनवून घ्यायचे. आता हे मोदक वाफवायला ठेवूयात. मी येथे इडलीच्या भांड्यामध्ये मोदक वाफवायला ठेवणार आहे. तर गॅस चालू करून इडलीचं भांडं गरम करायला ठेवूयात, पाणी घालूयात आणि इडलीचा साचा याच्यामध्ये घालूयात. आता एक कॉटनचा सुती कपडा थोडासा ओला करून ह्याच्यामध्ये ठेवूयात. त्यामुळे काय होतं, मोदक त्याला चिटकत नाहीत. तुम्ही जाळी ठेवू शकता किंवा प्लेट ठेवू शकता, तुम्ही दुसऱ्या कशामध्ये देखील उकडायला ठेवू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये मोदक ठेवूयात. तर मी येथे सातच मोदक बनवलेले आहेत, त्यामुळे थोडंसं लांब लांब ठेवत आहे. तुम्ही काय करू शकता, तुम्ही सगळे मोदक बनवून घेऊन जवळजवळ जास्त मोदक ठेवू शकता. आता हे मोदक ठेवून झाल्यानंतर झाकण लावून मीडियम गॅस करायचा आणि पंधरा मिनटं याची वाफ काढून घ्यायची. तर पंधरा मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूयात. हे बघा, किती पांढरे शुभ्र आणि एकदम सुंदर असे हे मोदक आपले बनून तयार आहेत. किती सुरेख दिसतायत ना. चला आता आपण चेक करूया. गरम असतानाच बघूया. हे बघा, अजिबात चिटकत नाही, एकदम छान असे निघत आहेत. तर आपले छान असे मोदक तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान सुंदर असे मोदक बनतीलच. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.